तुहीरेमाझामितवा मालिकेच्या आजच्या आठ मार्चच्या भागात ईशू आपली निराशा व्यक्त करते की आज ऑफिसमध्ये एवढं मोठं प्रेझेंटेशन होणार आहे, फॉरेनहून लोक येणार आहेत आणि मी मीच नाही आहे यार ऑफिसमध्ये. अर्णववरती सगळ्याचं खापर फोडत म्हणते की त्या भडकूचंदने मुद्दाम केलंय का, तर मी काम नाही ना करत. इतक्यातच मंजिरीची तेथे एंट्री होते. मंजिरी जेव्हा ईशूच्या खांद्यावरती हात ठेवते, ईशू मंजिरीला पाहताच खूप खुश होते. ईशूची कळी खुलते. आश्चर्याने विचारते की मंजिरी, अगं राया आणि जयचे एवढे राडे तिथे सुरू असताना तू माझ्यापाशी? तेव्हा मंजिरी सांगते की हो अगं, मला ना तू थोडीशी अपसेट वाटली म्हणून आले मी तुझ्याकडे. मंजिरी काळजीने विचारते की का अपसेट आहेस? तेव्हा ईशू मंजिरीला आपल्या शेजारी बसवते आणि अर्णव पुन्हा चालू करते. ती म्हणते की मग माझा बॉस भडकूचंद, त्याच्यासोबत एक एक दिवस मी कसा काढते ना माझं मला माहिती. अगं मी एवढी मेहनत करते, परंतु त्या मेहनतीची त्याला काही कदरच नाही आहे. एक नंबरचा खडूस आहे तो. ईशूची चिडचिड होताना पाहून मंजिरीला मात्र खूप हसू फुटतं. जे नमुताईचं म्हणणं असतं आता मंजिरीचं म्हणणं सुद्धा तेच येतं. ती ईशूला समजावते की कधी कधी वरून खडूस वाटणारी माणसं सुद्धा ना मनाने खूप चांगले असतात. अगं माझ्या रायाच्या बाबतीत ना असाच गैरसमज झाला होता, परंतु मला आत्ता कळतंय की तो किती सोन्यासारखा आहे. म्हणूनच तर आमच्या दोघांमध्ये मैत्री झाली. तुझा भडकूचंद सुद्धा मनाने तितकाच चांगला असेल अगं. तेव्हा ईशू वैतागून म्हणते की भगवान जाने. हे बघ मंजिरी, मी तुला सांगते, आज ऑफिसमध्ये एवढं मोह मोठं आणि महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे, फॉरेनहून डेलिकेट्स येणार आहेत आणि हा मला काय सांगतोय की ऑफिसमध्ये येऊच नकोस, सतत ओरडतच राहतो माझ्यावरती. मंजिरी ईशूला विचारते की मग जर बॉसचा तुला एवढाच प्रॉब्लेम आहे तर त्याच्याजवळ नोकरी करतेच कशाला? तेव्हा ईशू तिला सांगते की ते माझ्याकडून ना त्याच्या गाडीची काच फुटली, तीही चुकून. तेव्हा मंजिरीला धक्काच बसतो. तर घडला सगळा प्रसंग ईशू ऐकवते की कसं अर्णवच्या गाडीची काच तिच्याकडून फुटली आणि अर्णवने सगळ्यांसमोर तिला पैशांची मागणी केली. मंजिरीला हे सगळं खूपच अजब वाटतं. मंजिरी ईशूला म्हणते की देवा ईशू धन्यच बाबा तू. तर ईश्वरी सांगते की त्या खडूसकडे मी फक्त नोकरी यासाठी करते की मला माझ्या बाबांचं आईबाबांचं लॉकेट परत हवंय. मंजिरीचा ईशूवरती पूर्ण विश्वास असतो. मंजिरी ईशूला सांगते की तुझं हे स्वप्न तू नक्की पूर्ण करशील बघ.
अरे देवा, मी जे द्यायला आले होते तेच विसरून गेले. मंजिरी आपल्या पर्समधून देवी आईची मूर्ती बाहेर काढते. तेव्हा ईशू विचारते की देवी आईची मूर्ती? तर मंजिरी सांगते की तुला हे धाडस करण्यासाठी देवी आई तुला बळ देईल. मंजिरीच्या हातून देवी आईची मूर्ती घेऊन ईशू देवी आईचे आशीर्वाद घेते. तर मंजिरी ईशूला समजावते, देवी आईच्या आशीर्वादाने तुझा मार्ग नक्की मोकळा होईल. तुला ऑफिसला जायचं आहे ना, तुझा मार्ग नक्की तुला मिळेल. आता मंजिरी ईशूचा निरोप घेणार. मंजिरीला भेटून ईशूला मात्र खूप छान वाटलेलं असतं. दोघी मैत्रिणी कित्येक दिवसानंतर भेटलेल्या असतात. आता दोघेही एकमेकींना घट्ट मिठी मारतात. मंजिरी तेथून निघून जाते, परंतु देवी आईची मूर्ती हातात घेऊन ईशू स्वतःच्या मनाला समजावते की देवी आईचं पाठबळ आहे, माझं धाडस, आता माझा मार्ग नक्की मोकळा होणार. ईशूचा विश्वास वाढलेला असतो. इकडे अर्णव आता ऑफिसच्या जाण्याच्या तयारीतच असताना आकाश तिथे येतो आणि त्याच्या हाती महत्त्वाचे फाईल सोपवतो, ते म्हणजे प्रेझेंटेशनची फाईल. तर अर्णव त्याला विचारतो की मी सांगितलेले सगळे पॉईंट कव्हर केलेत ना? तेव्हा आकाश सांगतो की हो. आता आकाशला एक महत्त्वाचं काम असल्याने आकाश अर्णवसोबत ऑफिसला जाणार नसतो. तेव्हा अर्णव त्याला जाणीव करून देतो की आजचं प्रेझेंटेशन खूप मोठं आणि खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, त्यामुळे वेळेत ऑफिसमध्ये पोहोच. परंतु अर्णवच्या ऑफिसच्या जाण्याच्या मार्गातच वल्लरीने खूप सारे अडथळे निर्माण केलेले असतात. परंतु देवी आईच्या कृपेने ऐनवेळी तिथे आता ईश्वरी कशी धावून येते ते पाहणारच आहोत. अर्णवला एकतर ऑफिसला जाण्याची घाई असते, परंतु वल्लरीने ट्रॅफिक जाम होण्याची सगळी प्लॅनिंग आधीच करून ठेवलेली असते. जेव्हा अर्णव ऑफिसला निघालेलाच असतो, मध्येच आता खूप सारं ट्रॅफिक जाम झालेलं असतं, कारण काही माणसांची खूप सारी भांडणं वाढलेली असतात आणि तेथून बाहेर पडण्यासाठी आता दुसरा कोणता मार्गही नसतो. वल्लरीने त्याची सगळी सूत्र हलवलेली असतात. अर्णव गाडीच्या बाहेर उतरतो आणि तेथील एका व्यक्तीला विचारतो की ट्रॅफिकच जाम झाले. तेव्हा तो व्यक्ती सांगतो की दोघेही रॉंग साईडने आलेत आणि आता बसलेत भांडत, परंतु तुम्ही इथे थांबू नका, तुम्हाला ऑफिसला जायला जर उशीर होत असेल ना तर तुम्ही पलीकडच्या रस्त्याने सुद्धा जाऊ शकता. आता त्या व्यक्तीचा सल्ला अर्णवला पटतो आणि अर्णव दुसऱ्या रस्त्याने जायचा विचार करतो, परंतु वल्लरीने त्या रस्त्यात सुद्धा अडचणी निर्माण केलेल्याच असतात. अर्णव ज्याच्यासोबत चर्चा करत असतो तो माणूस आता वल्लरीचाच असतो आणि लगेचच फोन करून वल्लरीला अपडेट्स देतो की अर्णव दुसऱ्या रस्त्याने निघालाच आहे. तोचपर्यंत वल्लरीची माणसं इकडे दुसऱ्या रस्त्याला सगळ्या रस्त्याला आता खिळे पसरवून ठेवतात, जेणेकरून अर अर्णवची गाडी पंक्चर होणे. नेमकं अर्णव आता आलेलाच असतो आणि खरोखरची अर्णवची गाडी आता पंक्चरच होते. अर्णव गाडीखालती उतरतो आणि पाहतो तर आता टायर पंक्चर झालेलं असतं. तेव्हा अर्णव इकडे तिकडे मदतीचा हात मागणार तर तिथे कोणी नसतं सुद्धा, अख्खा रोड रिकामा असतो. अर्णव आता गाडीच्या डिक्कीमध्ये चेक करतो तर स्टेपनी सुद्धा त्याला मिळत नाही. अर्णवला आता काही सुचेनासं होतं, त्याच्या मदतीला तेथे कोणीही नसतं. आता वल्लरीने विचार केल्यानुसार अर्णव खरोखरच कोणाशी तरी कॉन्टॅक्ट साधण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्या रस्त्याला आता रेंजसुद्धा नसते. अर्णवला खूपच पश्चाताप व्हायला लागतो. तो स्वतःचीच म्हणतो की उगाचच मी डायव्हर्ट केली गाडी इथे, परंतु अर्णवकडे दुसरा आता पर्यायच उरलेला नसतो. अर्णव दोन्ही र रस्त्याच्या दोन्ही बाजूने आता चेक करतो, परंतु त्याला दुसऱ्या कोणत्याही गाड्या आता तिथे दिसतच नाहीत. अर्णव स्वतःच्याच मनाला विचारतो की काय चाललंय इथे, अख्खा रस्ता रिकामा कसा काय असू शकतो? अर्णवकडे शेवटी कोणताच पर्याय शिल्लक राहिला नसल्याने अर्णव आता धावत ऑफिसला जाण्याचा निश्चय घेतो. अर्णव गाडी पटकन आता लॉक करतो आणि धावत ऑफिसकडे यायला निघतो. तर लावण्या मात्र उगाचच टेन्शन आल्याचा बहाणा करते आणि ती आकाशला विचारते की ए आर कसं काय आला नाहीये? तेव्हा आकाशची सुद्धा खूपच चिडचिड व्हायला लागते. तो म्हणतो की मला तेच तर कळत नाहीये, एवढा वेळा कॉल करतोय तर दादा कॉलही घेत नाहीये. लावण्याला तर सगळं माहिती असतं वल्लरीचा डाव काय आहे, परंतु मुद्दामच आकाशला विचारते की जर खरंच ए आर आला नाही तर ते प्रेझेंटेशन तू देशील? तेव्हा आकाश खूपच चिडतो आणि म्हणतो की हे कधीच शक्य नाही आहे, कारण प्रत्येक वेळेस दादा प्रेझेंटेशन देतो आणि त्यातलं त्याला सगळं माहिती आहे, मी कसं करू शकतो ते? तेव्हा वल्लरी तिथे हजर होते आणि आकाशला ती जाब विचारते की तू काय नाही देऊ शकत प्रेझेंटेशन. वल्लरीला अचानक तिथे आल्याचं पाहता आकाशलाच धक्का बसतो. तो विचारतो की आई तू इथे? तेव्हा वल्लरी म्हणते की अरे तू स्वतः स्पीच तयार केलंय, मग तू जर प्रेझेंटेशन दिलं तर काय हरकत आहे? अर्णवला सुद्धा याबद्दल काहीच प्रॉब्लेम नसणार आहे. आकाश त्याच्या आईला प्रश्न विचारतो की परंतु मॉम मला सांग तू इथे कशी काय? तेव्हा वल्लरी चुकून बोलून जाते की तुझं प्रेझेंटेशन बघायला आले. आकाशला आता शंका येते. तो विचारतो की परंतु मॉम हे तुला कसं माहिती, म्हणजे शंभर टक्के खात्री कशी आहे तुला की दादा इथे येणारच नाहीये आणि त्याच्याऐवजी ते प्रेझेंटेशन मला करावं लागेल, सांग ना. आता वल्लरीने खूप मोठी मातीच खाल्लेली असते. लावण्यासुद्धा घाबरते, परंतु वल्लरी पटापटा शब्दांची फेरफार करायला लागते आणि चाणाक्ष वल्लरी आकाशला डायव्हर्ट करते की अरे मी तर सहजच आले होते ऑफिसला, परंतु जर तू प्रेझेंटेशन देणार असशील ना तर ते पाहण्यासाठी मी नक्की थांबेन. आणि आकाश, अर्णवसाठी हे प्रेझेंटेशन किती महत्त्वाचं आहे तुला तर चांगलेच माहिती आहे, हो ना ग लावण्या? लावण्यासुद्धा वल्लरीचे बोल बोलायला लागते आणि आकाशला समजावण्याची दोघेही आता नुसती नाटकं करत असतात.
तर आकाश तिथे म्हणतो की बरं ठीक आहे, मी करेन प्रेझेंटेशन, परंतु दादा नाही आला तर मी प्रेझेंटेशन करेन, दादा आला तर त्याचं ते हँडल करेन. तेव्हा वल्लरीला आता काहीच हरकत नसते, कारण वल्लरीला वाटत असतं की अर्णव काय ऑफिसला पोहोचणार नाही आणि वेळेत तो नाहीच पोहोचला तर शंभर टक्के प्रेझेंटेशन आकाशच देईल आणि त्याचं सगळं क्रेडिट आकाशला जाईल. परंतु वल्लरी लावण्याचा प्लॅन आता सपशेल फ्लॉप होणार असतो, कारण अर्णवच्या मदतीला इकडे ईशू धावून आलेली असते. अर्णव रस्त्याने एकटाच धावत ऑफिसकडे निघालेला असतानाच ईशूची नजर त्याच्यावरती पडते. तिला कळत नाही की अर्णव सुटाबुटात कुठे धावत निघाला असेल, आज तर प्रेझेंटेशन आहे ना, हा माणूस ना कधी काय करेल सांगता नाही येणार. तर ईशू आपली स्कूटर घेऊन अर्णवपाशी येते. अर्णव खूपच थकलेला असतो. अर्णवला ती हॅलो म्हणताच अर्णव तिला विचारतो की तू आणि इथे, म्हणजे आता माझे प्रॉब्लेम्स नक्की वाढणार. आणि ईशूकडे दुर्लक्ष करून तो पुन्हा धावायला लागतो. ईशू अर्णवला विचारते की तुम्ही सुटाबुटात जॉगिंग का करताय? तेव्हा अर्णव म्हणतो की गप्प बस, गाडी बंद पडली आहे माझी आणि कॅब बुक करतोय तर कॅब बुक होत नाहीये. तेव्हा ईशू त्याला सांगते की कॅब बुक होणारच नाहीये, कारण आज कॅबवाल्यांची हडताल आहे ना. अर्णव विचारतो की काय, आता हे कधी चढलं? तेव्हा ईशू म्हणते की मला काय माहीत नाहीये, परंतु सर असेच जर धावत सुटलात ना तर तुम्ही वेळेत काय ऑफिसमध्ये पोहोचणारच नाहीत, आणि जर तुम्ही ऑफिसमधून गाडी मागवलीत तरीसुद्धा यायला आणि तिथे पोहोचायला तुम्हाला दीड तास लागेल. अर्णव पुन्हा चिडचिड करायला लागतो आणि ईशूकडे दुर्लक्ष करून तिच्या बोलण्याकडे लक्ष न देता तो पुन्हा तसाच धावत सुटतो. ईशूची सुद्धा आता अर्णवच्या बोलण्याने चिडचिड वाढते आणि म्हणते की हा माणूस ना दिवसभर ए सीमध्ये असतो तरीसुद्धा खूप चिडचिड आहे, आता उन्हात तापल्यानंतर तर किती चिडचिडपणा करतोय. तर ईशू पुन्हा अर्णवकडे जाते आणि त्याला म्हणते की ओ सर, असं पसिनेचे तरबतर फॉरेन डेलिगेट समोर गेलात ना तर ते तुम्हाला डील नाही डिओ देतील, त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, तुम्ही गाडीवरती मागे बसा, मी घेऊन जाते तुम्हाला. अर्णव मागे पाहतो तर जागाच नसते, कारण पाठीमागे तर रद्दी वगैरे ठेवलेली असते. अर्णव आता ईशूला म्हणतो की तू खाली उतर आधी. ईशू म्हणते की नामुमकिन, आधीच माझे लॉकेट तुम्ही ताब्यात घेतले, आता काय गाडी ताब्यात घेणार आहात का? आता दोघांचेही रस्त्यावरती वाद चालू होतात, त्यांना भान सुद्धा राहिलेलं नसतं भांडणाच्या नादात की ते दोघे रस्त्यावरती भांडतायत. तेव्हा ईशू अर्णवला सांगते, तुम तुम्हाला म्हणून सांगते सर, ही गाडी माझी नाही आहे, मी समोरच्या एका गॅरेजवाल्याकडून दोस्ती खातीर आणली आहे.
आता दोघांचं काही ठरतच नसतं. अर्णवला वेळेत ऑफिसमध्ये पोहोचायचंच असतं आणि ईशू हट्ट धरून बसते की तीच त्याला ड्रॉप करेल आणि अर्णवला काही इशूसोबत जायचंच नसतं. अर्णव तिथे आता बॉसगिरी दाखवायला लागतो आणि ईशूला म्हणतो की मी तुझा बॉस आहे ना, माझ्या ऑर्डर फॉलो कर आणि आत्ताच्या आत्ता गाडीच्या खालती उतर. तेव्हा ईशूही त्याला उत्तर देते की ओ बॉस, तुम्ही ऑफिसमध्ये, रस्त्यावर नाही. आता अर्णव पुन्हा काहीतरी बोलणार, ईशू त्याला म्हणते की सर तुम्हाला जायचं आहे ना वेळेत ऑफिसमध्ये, हे बघा तुम्हाला जायचं नसेल तर तुमचं तुम्ही बघा, माझ्या मी तर चालले. तेव्हा ईशूला अर्णव अडवतो आणि तो म्हणतो की मागे अख्खं मार्केट घेऊन फिरतेस आणि काय म्हणतेस निवांत बसा. तेव्हा ईशू म्हणते की सर अहो त्या दोन बादल्या आहेत ना, त्या तुम्ही हातात घ्या आणि ती रद्दी जी आहे ती मांडीवरती घ्या. तेव्हा अर्णव विचारतो की बादल्या हातात आणि रद्दी मांडीवरती, डोकं फिरलंय का तुझं? तेव्हा ईशू सांगते की रद्दी डोक्यावर घेतली तरी मला प्रॉब्लेम नाहीये. ईशू रस्त्यावरतीच आता अर्णवची चांगलीच टांग खेचत असते. अर्णवकडे दुसरा ऑप्शनही नसतो, कोणी बाईकवाला सुद्धा थांबत नसतो. शेवटी आता काय, नाईलाजाने त्याला ईश्वरीची मदत घ्यावी लागते. अर्णवला स्कूटीवरती बसण्यासाठी आता जागाच नसते आणि तो ईशूवरती खेकसतो की कसं बसायचं इथे. तेव्हा ईशूच्या मनात आता एक जबरदस्त भन्नाट आयडिया येते. तर इकडे आकाश मात्र खूपच पॅनिक होतो. अजूनही अर्णव पोहोचलेला नसतो. जो अर्णव आकाशच्या आधी ऑफिसला यायला निघाला होता, अचानकपणे तो येऊ का शकला नाहीये, याला त्याला अजूनही उत्तरच मिळालेलं नसतं. वल्लरी आणि लावण्या मात्र आनंद साजरा करत असतात. त्यांना वाटतं की झालं, अर्णव काही येत नाही, आकाशच प्रेझेंटेशन करेल. वल्लरी मात्र खूपच खुश असते. मनामन मनोमन विचार करायला लागते की वा, माझा प्लॅन आता फत्ते होतोय. आणि आकाशची सुद्धा चिडचिड होते अर्णव फोन रिसीव्ह करत नसल्याने. तेव्हा वल्लरी नाटकं करते की लावण्या अगं तू लावून बघ ना अर्णवला फोन. तेव्हा लावण्या सांगते की मी सुद्धा खूपदा ट्राय केला परंतु लागतच नाहीये. तर आकाशची चिडचिड होत असते. आता प्रेझेंटेशन कोण देणार असं तो म्हणताच वल्लरी त्याच्यावरती खेकसते की कोण देणार म्हणजे, अरे तू दे, आणि इथे का थांबलायस तू? प्रेझेंटेशनचं स्पीच स्वतः तयार केलंयस ना, मग जाऊन त्याची तयारी कर ना. आकाश जाणार इतक्यातच ईशू अर्णवला घेऊन ऑफिसमध्ये पोहोचलेलीच असते. जेव्हा ईशू अर्णवला घेऊन येते सर्वच जण आता हवालदिलच होतात. ईशूने अर्णवला वेळेत ऑफिसमध्ये पोहोचवून वल्लरीचा डाव आता हाणूनच पाडलेला असतो. अर्णवची अवस्था पाहता लावण्या तर कोमातच जायची वेळ येते. ती विचारते की यार अरे काय अवस्था करून ठेवले स्वतःची. वल्लरी चुकून बोलून जाते की अर्णव तू इथे कसा?
आता लावण्या तिला इशारा करताच ती शब्दांची फेरफार करते की अरे मग मी म्हणजे अशा अवस्थेत कसा? तेव्हा अर्णव आता खूपच चिडतो. भाजीची पिशवी, न्यूजपेपरचा गट्टा सगळं खालती फेकूनच देतो. तर इशू मात्र अर्णववरती खूपच भडकते. त्यानंतर अर्णव आकाशला सांगतो की माझा एक सूट तिथे केबिनमध्ये आहे, तो रेडी करायला सांग. आकाश म्हणतो की दादा मी ते करेनच, परंतु हे बादल्या हे सगळं काय आहे दादा? आता सगळेच नुसतं अर्णवला प्रश्न विचारून हैराणच करून टाकतात. अर्णवच्या हातात आता बादल्या असतात. अर्णव जोराचा बादल्या फेकून देतो आणि इशू त्याच्यावरती खेकसते की ओ सर, बादल्या असं फेकून देऊ नका, नवीन आहेत. अर्णवची मात्र खूपच चिडचिड व्हायला लागते. परंतु काही का असेना, वेळेवरती प्रेझेंटेशन देण्यासाठी आणि एवढी मोठी डील जी अर्णवच्या हातून जाऊ शकणार होती, परंतु इशूमुळे ती आता वाचलेली असते. इशूची सुद्धा चिडचिड व्हायला लागते की काय माणूस आहे, thanks म्हणायचं तर दूरच, सगळं सामानाची फेकाफेकीच करतोय, वरनं अजून मदत पण केली नाही. इतक्यातच लावण्या उगाचच नाक खुपसते आणि इशूला टोमणे मारायला लागते की तुझं काय आहे माहिती आहे ना, आज तुझी इथे काहीही गरज नाहीये, कारण प्रेझेंटेशनला क्लासी लोक हवेत, तुझ्यासारखे देसी नाही, गेट आउट म्हणते आणि लावण्या तेथून निघूनच जाते. इशू आता तिचीच मस्करी करायला लागते की काय बाई आहे, गेट आउट मला म्हणाली आणि स्वतःच निघून गेली, का चंद्रावरून वगैरे आले की काय? इतक्यातच मंजूताई तिथे येते आणि इशूला विचारते की काय ग ईश्वरी, हे सगळं काय आहे? तेव्हा इशू सांगते की काही नाही, सगळं घरातलं सामान भरण्यासाठी आणि हे रद्दी वगैरे बाहेर विकण्यासाठी बाहेर पडले होते. इतक्यातच मध्येच रस्त्यात अर्णव सर भेटले म्हणून त्यांना लिफ्ट दिली. आज रिक्षाचा आणि टॅक्सीचा संप आहे ना, अचानक त्यांची गाडी बंद पडली होती, परंतु आता असं वाटतंय ना उगाचच त्या माणसाला लिफ्ट दिली, साधी मदत सुद्धा केली नाही, वरून सामान सगळं फेकूनच दिलं. इशूची सुद्धा खूपच चिडचिड होते आणि तितकी धांदलही उडालेली असते. तर मंजूताई तिला म्हणते की तू खरंच खूप थकलेली दिसतेस, तू आतमध्ये ये, आपण मस्त कॉफी पिऊयात. मंजूताईमुळे आता ईशू ऑफिसमध्ये जाते, परंतु आकाश अर्णव दोघे आता चर्चा करत जेव्हा बाहेर आलेले असतात, अर्णवची नजर ईशूवरती पडते. अर्णव तिच्यावरती खूपच भडकतो, तू इथे, तुला सांगितलं होतं ना की तुला आज सुट्टी दिले, तुझ्यामुळे मला आता कुठलीही गडबड नको या माझ्या कामात. इंदोर फॅशन शो तुझ्यामुळे खराब झाला होता. इंदोरच्या फॅशन शोपासून ते गाडीची काच तुटेपर्यंत फक्त नुकसान करत आले आहेस तू माझं, परंतु आज नाही, चल निघ इथून. अर्णव आता इशूला ऑफिसमधून जायला सांगतो. अर्णव आकाशसोबत आता तेथून निघून जातो, परंतु अर्णवने इशूचा खूपच अपमान केलेला असतो आणि ते सगळं बोलणं इशूच्या जिवारी सुद्धा लागतं. स्वतःच्या मनाला प्रश्न विचारते की गणू बाप्पा, अरे प्रत्येक वेळेस माझ्याच हातून ह्यांचं नुकसान का होतं? आजचा हा भाग इथे.